हाय गाईस, तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर कसे आहेत सगळे, मजेत ना? तर तुम्हाला पाहून समजलंच असेल की मी तुम्हाला इथं पापुड्या दाखवत आहे. तर ह्या शाबूच्या पापुड्या आहेत, एकदम करायला सोप्या आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. उपवास असेल तर बरं पडतं, कधी जर फराळाला काही नसेल तर ह्या स्वा शाबूच्या पापुड्या आपण एक वर्षासाठी करून स्टोअर करू शकतो. तर करायला अगदी सोप्या आहेत आणि खायला खूप भारी लागतात आणि एकदम पांढरं शुभ्र अशा ह्या पापुड्या आपल्या होतात, एकदम कुरुम कुरुम आणि कमी तेलही खूपच कमी लागतं तळायला. तर चला कशा बनवलेल्या आहेत आपण त्या पाहून घेऊया आणि बनवायला झटपट अशा पाहून घेऊया. तर तो इथं तुम्ही पाहू शकता, तर इथं मी शाबू घेतलेला आहे, एक किलो शाबू आहे हा. छान असा मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. हातावरती दाबलं तर पूर्णपणे शाबू हा आपला छान असा भिजलेला आहे. हे शाबू मी इथे एक किलो भिजू घातलेला आहे. तर पाहू शकता इकडं मी आदन ठेवून घेतलेला आहे. छान पाण्याला आपल्याला अशी उकळी काढून घ्यायची आहे. एक किलोसाठी इथं मी दीड कळशी पाणी घालून घेतलेलं आहे. तर छान असं आदन आलेलं आहे आपल्या पाण्याला. तर हे शाबू आपण यामध्ये आता टाकून घेऊया. यामध्ये जरी नंतर थोडंसं पाणी आपल्याला कमी वाटलं लागलंच तर नंतर आपण टाकून घेतलं तरी चालेल. तर छान असं आपलं झालेलं आहे, पाहू शकता. तर त्यासाठी इथं मी इथं पाच किलो बटाट्यावरचे मस्त छिलके काढून अशा पद्धतीनं बटाटा हा खिसून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता या या पद्धतीनं छान असा दोन चार पाण्यानं धुवून घेतलेला आहे आणि मस्त शाबू आता आपल्याला टाकून झाला आहे. आणि यामध्ये आता आपल्याला बटाटाही घालून घ्यायचा आहे. शाबू थोडासा उकळून म्हणजे उकळला की यामध्ये नंतर आपल्याला बटाटा घालून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायचं आहे. थोडासा बटाटा जर जास्त असला तर एकदम शा पापुडे हे आपल्या एकदम खुसखुशीत होतात आणि खायला खूप भारी लागतात. यामुळे मी पाच किलो घातलेला आहे बटाटा एक किलोसाठी. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही कमीही टाकू शकता. आणि जाळ मात्र आपण कमी घालून घ्यायचा आहे. गॅसवरती जर करत असाल तर गॅसही आपल्याला कमी करून घ्यायचा, नाही तर शाबू आपला खाली लागतो. या अशा पद्धतीने मी पूर्णपणे टाकून घेतलेला आहे. आणि बटाटा छान असा धुवून घ्यायचा दोन तीन पाण्याने, नाहीतर बटाटा आपला लगेच काळा पडतो. यासाठी मस्त स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतरच यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर पाहू शकता पूर्णपणे बटाटा हे टाकून घेतलेला आहे. तर ह्याला छान असं आपण आता हलवून घेऊया. एकदम असं हलक्या हलक्या हाताने आपल्याला हलवून घ्यायचं आहे, नाहीतर जी शाबूची वाफ आहे ती आपल्याला हा हाताला लागेल. यामुळे होईल तेवढं आपल्याला शांत मनाने हे छान असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. जाळ कमी करून घ्यायचा, नाही तर जाळाची उभी आपल्याला हाताला लागते, तर यामुळे कमी करून घ्यायचं. नंतरच ह्याला पूर्णपणे एकजीव हे आपल्याला करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीनं. आणि जर पातेलं थोडंसं माझं कमी पडलेलं आहे, तुमच्याकडं जर मोठं असेल तर तुम्ही मोठंही घेऊ शकता. पाहू शकता एक किलो शाबू आणि पाच किलो बटाटा तर पूर्णपणे एक वर्षभरासाठी पूर्णपणे हे शाबूच्या पापुड्या खूप आता ह्याच्या खूपच भरपूर होतील. तर बघा अशा पद्धतीने ह्याला पूर्णपणे एकजीव झालेला आहे हे. ह्याला आणखीन आपण एक दोन मिनिटासाठी मस्त ह्याला आता आपण हलवून घेऊया. तर पूर्ण एकजीव झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर याला थोडंसं पाणी मला घट्ट वाटलं तर मी थोडंसं पाणी को गरम टाकलेलं आहे. यामध्ये अजिबात थंड पाण्याचा आपल्याला वापर करायचा नाही आहे. थोडंसं मला घट्ट वाटलं यामुळे मी आणखीन दीड तांब्या पाणी हे गरम केलं आणि यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर पाहू शकता ह्याला परत आपल्याला एक एकजीव करून घ्यायचा आहे.
तर यावरती मस्त आपण ताट झाकून घेतलं आणि पाहू शकता पूर्णपणे आपलं शिजलेलं आहे आणि पूर्ण पातेलं भरलेलं आहे. तर बघा एकदम आता हे परफेक्ट मापामध्ये झालेलं आहे. जो शाबू आहे आपला तो पूर्ण शिजलेला आहे, म्हणजे पाणी झालेलं आहे पूर्ण, पाहू शकता अशा पद्धतीनं तर शिजलेलं आहे. या पद्धतीचं जर आपल्याला पाहिजे असेल, म्हणजे असं झालं एकदम पाण्यासारखं, तर समजून जायचं की आपलं हे तयार झालेलं आहे. आणि बघा पळीवरनं टाकलं तर पूर्णपणे असं खाली पडत आहे. तर तयार झालेलं आहे. आता आपण हे उतरून घेऊया आणि आपल्याला वाळू घालायला सुरुवात करूया. तर असं मेन कापडाचा कपडा घेतलेला आहे मी. तुमच्याकडे जर मेन कापड नसेल तर तुम्ही मेन कापडावर घातल्या म्हणजे अशा पटकन उलटायला मदत होते आणि शाबूच्या पापड्या मेन कापडावरच घालायच्या असतात. तर बघा वरती आणलेला आहे मी एका पातेल्यामध्ये काढून आणि मस्त त्याच्यावरती ताट झाकून ठेवलं होतं आणि हलक्या हलक्या हाताने आपल्याला आता यावरती घालून घ्यायचं आहे. थोडंसं टाकून घ्यायचं. एका पळीमध्ये आपल्याला दोन पापुड्या बरोबर करून घ्यायच्या आहेत आणि पळीनं खाली टाकायचं आणि थोडंसं पसरून घ्यायचं, जास्त पसरवत वगैरे नाही बसायचं, अगदी थोडंसं बुडानं त्याच्या पसरवून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने मी आता याच्या सर्व पापुड्या करून घेते. तर सकाळी मस्त पापुड्या घातल्या होत्या आपण आणि दुपारच्या नंतर मी अशा पद्धतीनं उलटून घेतल्या मेन कापडावरच्या आणि साडीवरती टाकून घेतलेल्या आहेत. तर उलटून झालेल्या आहेत ह्या पापड्या आपल्याला मस्त कडक उन्हामध्ये दोन दिवस वाळून घ्यायच्या आहेत, मग तयार आहेत आपल्या पापड्या वर्षभर टिकण्यासाठी. तर पाहू शकता दोन दिवस वाळवल्याच्या नंतर अशा पद्धतीने आपल्या पापड्या ह्या झालेल्या आहेत, तयार आहेत आपल्या पापड्या. होयलाही खूप झटपट होतात आणि एक वर्षासाठी आपण सहज ह्या स्टोअर करून ठेवू शकतो, ह्याला काहीही होत नाही. तर अशा पद्धतीने मी तळूनही घेतलेले आहेत. पाहू शकता किती पांढरे शुभ्र कलर आलेला आहे आणि मस्त एकदम कुरुम कुरुम झालेले आहेत. शाबू जास्त कमी आहे आणि आपल्या बटाटा आपण यामध्ये मस्त टाकून घेतलेला आहे. तर पाहू शकता किती छान आणि सुरेख आपल्या पापुड्या झालेल्या आहेत. होयला म्हणाल तर खूपच झटपट होतील. तर तयार आहेत आपल्या पापुड्या. असे साधे सिंपल व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. Thanks for watching.